नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय वीस, कथासार. श्री स्वामींचे चरित्र अफाट आहे. त्यांच्या हातून घडलेल्या लीला अमर्याद आहेत. त्या स्वामी लीलांचे वर्णन करण्यास आपली लेखणी असमर्थ आहे, अशी कबुली या अध्यायाप्रारंभी ग्रंथकाराने दिलेली आहे. मात्र तरीही माझ्या अल्पबुद्धीने मला जितके शक्य आहे तितके श्री स्वामींचे गुणवर्णन मी करेन, अशी ग्वाही देखील ग्रंथकार येथे देत आहेत. एके दिवशी कुणी एक भक्त काही मनोकामना बाळगून श्री स्वामी दर्शनार्थ आला. तेव्हा श्री स्वामी त्याला म्हणाले, तू फकीरांना जेवू घाल, म्हणजे तुझ्या मनोकामना पूर्ण होतील. श्री स्वामी आज्ञेनुसार त्या भक्ताने पंचपक्वानाचे भोजन करून ते फकीरांना खाऊ घातले. सर्व फकीरगण तृप्त मनाने भोजन करून निघून गेले. तेव्हा त्यांच्या पात्रात उरलेले उष्टे अन्न खाण्याची आज्ञा श्री स्वामी महाराजांनी त्या भक्तास केली. मात्र त्या भक्ताच्या मनात फकीराचे उष्टे खाण्याविषयी शंका उत्पन्न झाली. त्याच वेळी एक भ्रमिष्ट तेथे आला. तेव्हा श्री स्वामींनी तीच आज्ञा त्या भ्रमिष्टाला केली. श्री स्वामी आज्ञेचे पालन करून तो भ्रमिष्ट निश्चिंत मनाने फकीरांचे उष्टे खाता झाला. पुढे श्री स्वामींनी तू मुंबईला जा, तुझी इच्छा पूर्ण होईल असे त्याला सांगितले. श्री स्वामी वचनांवर श्रद्धा व भक्ती ठेवून तो भ्रमिष्ट मुंबईला आला. पुढे रस्त्याने तो चालला असताना एका घरातून एक वृद्ध स्त्री बाहेर आली आणि त्या भ्रमिष्ट माणसाच्या हातावर दहा हजारांच्या नोटा ठेवती झाली. हे पाहून तो आश्चर्यचकित झाला. अशी ही स्वामींची अतर्क्य लीला आहे. श्री स्वामींच्या लीला भांडारातून मोजकी रत्ने बाहेर काढून ती वाचकांसमोर ठेवली असल्याचे ग्रंथकाराने अध्यायाच्या शेवटी नमूद केले आहे.
विंशोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणा करा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया. लीला वेशधारी दत्ता, सर्वसाक्षी अनंता, विमल रूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध, केवी वर्णू मी मतिमंद, परी घेतला असे छंद, पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन करिता भागे सहस्त्रवदन, निगमामासही जाण नसे पार लागला. तुझे वर्णावया चरित्र, तुझसम कवी पाहिजेत, परी अल्प मतीने अत्यल्प, गुणानुवाद का न गावे. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला, जना दाविल्या अनंत लीला, उद्धरिले कैक पाप्याला, अद्भुत चरित्र श्री स्वामींचे. असो कोणे एके दिवशी, इच्छा धरोनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करोनिया श्रींची स्तुती, माथा ठेविला चरणांवरती. तेव्हा समर्थे त्या ते वदती, हास्यवदने करोनी. फकीरा ते देई खाना, तेने पुरतील सर्व कामना. पक्वान्ने करोनी नाना, येथेच भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने. फकीर बोलाविले पाच जण, जेऊ घातले तयांते. फकीर तृप्त होऊन जाती, उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेधवा. म्हणे यवन याती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट. यातींमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे.
आला मनी ऐसा विचार, तो समर्थांस कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर, कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक, कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक. येवोनी स्वामी सन्मुख, स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्ये ग्रस्त झाला म्हणोनी, भ्रमिष्ट फिरे रात्रंदिनी. द्रव्य मेळावया साधनी, त्या जवळी नसे परी. त्यासी देखोनी समर्थ, म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ, द्रव्यप्राप्ती होईल. स्वामीन वचनी भाव धरिला, तत्काळ तो मुंबईस आला. उगाच भटको लागला, द्रव्य मिळेल म्हणोनी. प्रभात समये एके दिवशी, गृहस्थ निघाला फिरायासी. येऊनी एका घरापासी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडोनी घाई घाई बाहेर येवोनिया पाही, गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. दहा हजारांच्या दिधल्या नोटा आणुनी सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिधला. द्रव्यलाभ होता आला, शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्था आली प्रचित. वारंवार स्तुती करीत, स्तोत्र गात स्वामींचे. समर्थांची लीला विचित्र, केवी वंदू शके मी पामर. ज्या वर्णिता थोर थोर, श्रमित झाले कविराज. कोणी दाता नृपवर, दान कराया भांडार. मोकळे करी परिशक्त्यनुसार, याचक नेती बांधोनी. षड्रस अन्नाचे ढीग पडले, क्षुधित जन तेथे आले. त्यांनी त्यातून भक्षिले, क्षुधा शांत होई तो. स्वामी चरित्र भांडारातून रत्ने घेतली निवडोन. प्रेमादरे माळ करोन श्रोतयांचे कंठी घाली.
श्री स्वामी चरण सरोजी विष्णू भ्रमर घाली रुंजी अत्यादरे चरण पूजी शंकर स्तोत्र गातसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त विसावा अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.